जय महाराष्ट्र मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी महाराष्ट्राच्या राजकारणातील. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात आता आजच्या आतापर्यंत उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, शरद पवारांची शिवसेना फोडली, आता मात्र ज्यांनी अशा प्रकारचं राजकारण केलं त्यांच्यावरच आता हा खेळ उलटण्याची तयारी सुरू झाल्याचं चित्र सध्या आपणाला दिसू लागले. म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सर्वात मोठा सुरुंग. मित्रांनो, मंत्री पक्ष सोडण्याच्या तयारीत कोणकोणते मंत्री मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणात घडून आणणार सर्वात मोठा राजकीय भूकंप? महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेलं सर्वात मोठं ग्रहण. शिंदे गटातील मंत्री आता चक्क सोडणार साथ. नेमकं काय घडतंय मित्रांनो, कोण आहेत आणि त्यांची काय नाव आहेत, नेमकं काय घडलंय, त्यांची यादी आली आपल्याकडे. बघूया सविस्तर अपडेट महाराष्ट्राच्या राजकारणातील मंत्र्यांचा, आमदारांचा. जय महाराष्ट्र. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणता पक्ष किती दिवस टिकेल हेही सांगणं आता कठीण झालंय. एखादा नेता एखाद्या पक्षात किती दिवस राहील हे सांगणं पहिलं अवघड होतं, परंतु आता मात्र घडामोडी वेगळ्या दिशेने घडू लागल्या आहेत. एखाद्या पक्षाचा करेक्ट कार्यक्रम कसा करायचा हे भाजपकडून शिकावं, त्याच प्रकारे त्यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा देखील कार्यक्रम करण्याचं आता ठरवलं आहे. यावरून मित्रांनो, शिंदेगटातील मंत्री प्रचंड नाराज असून एका मंत्र्यांची हकालपट्टी करावी अशी भाजपच्या मंत्र्यांची सध्या बाजू बाजू मानली जात आहे. त्यामुळे शिंदेगटातील मंत्री आता प्रचंड संतापले आहेत. तेव्हा त्यांनी सत्तेत का राहायचं असा देखील प्रश्न विचारून ते कधीही कोणत्याही क्षणी भाजपमध्ये देखील जाऊ शकतात असा मोठा इशारा sanjayraut यांनी दिला. बघूया कोणते आहेत मंत्री. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पहिलं नाव येतंय संजय शिरसाट. संजय शिरसाट यांच्याबद्दलचीच कालची महत्वाची अपडेट म्हणजे भाजपचे सगळेच नेते, केंद्रातील नेते देखील सध्या संजय शिरसाट यांच्या सामाजिक न्याय खात्यावरती प्रचंड नाराज आहेत. संजय शिरसाट यांचं दोन ते तीन जागेवरती आलेलं भ्रष्टाचारामध्ये नाव आणि त्यांच्या कामाची कार्य कार्यालयाची गती पाहता त्यांच्यावरती संपूर्ण भाजपा प्रचंड नाराज असल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा सिद्ध होतंय. त्यामुळे शिंदेगटाचा पहिला मंत्री संजय शिरसाट यांची हकालपट्टी होतेही काय अशी चर्चा सुरू झाली आहे. संजय शिरसाट यांची हकालपट्टी जर झाली तर मात्र शिंदेगटात मोठा राजकीय भूकंप होईल अशा देखील शक्यता सध्या वर्तवल्या जात आहेत. कारण कित्येक दिवसानंतर संजय शिरसाट यांना मंत्रिपद मिळालं आणि त्यानंतर मात्र त्यांच्या कामाची गती, त्यांचे भ्रष्टाचारामध्ये असलेले हात या सगळ्या कारणाने ते शिंदेंचा चेहरा देखील खराब करू लागले आहे, शिंदेच्या पक्षाचं नाव देखील खराब करू लागले आहे. त्यामुळे कधी यांची हकालपट्टी देखील होऊ शकते अशी शक्यता आहे. त्यानंतर दुसरं आणि महत्वाचं नाव येते ते म्हणजे मराठवाड्यातील तानाजी सावंत. धाराशिव जिल्ह्यामधले मोठं प्रस्थ असणारं तानाजी सावंत हे अजून देखील एकनाथ शिंदेच्या भेटीला किंवा ज्या मतदारसंघातून ते निवडून आले आहेत त्या मतदारसंघात त्यांनी अजून देखील पाव ठेवला नाही.
पाऊल ठेवले नाहीत. कारण की असं झालंय की तानाजी सावंत हे गेल्या काही वर्षापासून राज्यात कॅबिनेट मंत्रिपदावरती होते, मात्र त्यांचं मंत्रिपद एकनाथ शिंदेंनी धुडकावल्यामुळे ते आता एकनाथ शिंदेंची देखील भेट घेत नाहीत. त्यांनी आपल्या डीपीवरून, आपल्या फेसबुक फेसबुकवरच्या प्रोफाईलवरून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं सगळ्यांचीच नावं हटवले असून स्वतःचा फोटो आणि बाळासाहेबांचा फोटो तिथे ठेवला आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी आता तानाजी सावंत नाराज तानाजी सावंत एकनाथ शिंदेंची शिवसेना सोडणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तानाजी सावंत हे त्यांच्या भूम परांडा वाशी मतदारसंघात देखील अजून आठ ते नऊ महिने झाले अजूनही त्या भागात गेलेले नाहीत. त्यामुळे तेथील लोकांचा प्रचंड संताप असून आमचे आमदार हरवले आहेत अशी टीका आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे देखील एकनाथ तानाजी सावंत यांच्यावरती प्रचंड नाराज असल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे त्यांचा देखील प्रश्न असा पुढे येतोय की ते नेमकं कोणत्या पक्षात जाणार की शिंदेकडेच राहणार, हा मोठा प्रश्न त्यांच्या समोर येतोय. त्यानंतर अब्दुल सत्तार यांना देखील मंत्रिपदाची लॉटरी आता लागण्याची शक्यता आहे. कारण की संजय शिरसाट यांचं जर मंत्रिपद गेलं तर त्यांना मंत्रिपद मिळू शकतं या आशेवरती सध्या ते आहेत. मात्र संजय शिरसाट यांना मंत्रिपद दिल्यामुळे अब्दुल सत्तार कित्येक दिवसांपासून नाराज होते. आता मात्र त्यांची लॉटरी लागू शकते, मात्र यावेळेस दुसरा मंत्री जाऊ शकतो. मित्रांनो, अब्दुल सत्तार हे गेल्या तीन टर्म मध्ये मंत्री असले तरी त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे खूप मोठे आरोप आहेत. करोड रुपयांचे घोटाळे करून त्यांनी पैसे लाटल्याचा आरोप त्यांच्यावरती भाजपच्याच नेत्यांनी केला होता. त्यामुळे अब्दुल सत्तार यांचंही नाव खराब झाल्याचं सध्या चर्चा आहे. इकडे मात्र ठाण्यातीलच मंत्री असणारे प्रताप सरनाईक हे वारंवार भाजपच्या विरोधात भूमिका घेत असतात. त्यांनी आता देखील मराठीच्या मुद्द्यावरून भाजपच्या विरोधात भूमिका घेतल्यामुळे सध्या भाजपची अंतर्गत धुसफूस चालू होती. त्यामुळे त्यांच्यावर देखील भाजपचे मंत्री, केंद्रीय नेते नाराज असल्याची माहिती समोर येत आहे. अशा सगळ्या नाराज बाबांमुळे एकनाथ शिंदे यांच्या गटातील कोणते कोणते मंत्री आता भाजपकडे जातील अशी देखील शक्यता संजय राऊत यांनी वर्तवली असून संपूर्ण शिंदे गटच भाजपमध्ये जाऊन एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनतील असं देखील त्यांना वाटतंय. त्यामुळे आता एकनाथ शिंदे भाजपमध्ये जाऊन मुख्यमंत्री होतील का, आपला संपूर्ण पक्ष ते विलीन करतील का, हा पुढचा प्रश्न आहे. परंतु मित्रांनो, आपणास काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे हे भाजपमध्ये जाऊन पक्ष प्रवेश करतील का, विलीन करतील का, याबद्दल आपणास काय वाटतंय? आपणही आमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हातात दिल्यानंतर शिंदे गट भाजपमध्ये जायला मोकळा होईल का, या संजय राऊतांच्या मताशी आपण सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.